मला कळत नाही, रस्त्याने चालताना नीट बघून चालायचं. तुला खड्डे दिसत नाहीत का? घेतला हात मोडून गळ्यात, कोणाच्या हातात गळ्यात गेला? स्वतःच्याच ना.
हा मग ज्याचा हात मोडून त्याच्यात गळत पडन.
पण मला काय म्हणायचं झालंय ते झालं, पण डेप्युटीने ह्या वार्डाकडे लक्ष द्यायला पाहिजे का नाही? अरे रस्ता कसला झालाय माहिती आहे तुला? भर दिवसा माणूस सटकत आणि पडत आहे त्याच्यावरती. आणि स्वतःच्या वार्डात कसे रस्ते केले एकदम कॉन्क्रीट.
अरे वरून निधी आला तर डेपुटी इथं टाकते ना, मनाने टाकते घराची सातबारे काढून.
ओ बसा शांत, कशाला त्याची सातबारे विकायला लावता आणि तुम्ही काय येऊन जाऊन त्या डेपुटी डेपुटीचं नाव घेता हो? मला एक सांगा, आता पाऊस पडला, रस्त्याने खड्डे चिखल, आता मी खाली बघून नाही चालले, सटकला माझा पाय ना आपटले मी, त्याला डेपुटीची काय चूक आहे?
बरोबर आहे, हातात मोबाईल असेल ना, खाली
हा
अहो मोबाईल घरीच होता माझा, मग मोबाईल फुटला नसता का?
कसं दिसत?
हे बघा.
बाई जर रस्त्याने चालली ना दणादन दन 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 चलत, रस्ता सुद्धा असा फाकत चलतोय.
हा
गप्प बसता का तुम्ही?
हे बरं जाऊ दे, आपण चांगलं बोलतो तिला वाईटच लागत.
रिकाम.
हा
हा
आता मला सांग, हात मोडा कोणाच्या गळ्यात गुतला?
माझ्या.
मग ती म्हणायचे ना, ज्याचा हात मोडन त्याच्या गळ्यात गुतन.
मग तुमच्या गळ्यात दिला का मी घालायला?
अगं म्हणजे तसं नाही, चांगलं सांगत होतो तुला की बाबा आपल्या वार्डात निधी आला मागायचा, आपण रस्ता करून द्या म्हणायचं.
अहो करतील ना ते, आणि केलाच होता तो पावसाने खराब झाला, रिकाम बडबड ना करू, मी सांगितलं पाय सटकला.
बर ते ते जाऊ दे मरू दे, ते हाडकाला काय खावा लागत भरायसाठी श्याम्या पायासू मग.
बरं ते पायासूप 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 जर घेतलं ना तुझं नाही दहा दिवसात बरं होऊन त्यांची महिना लागायचा तिचा, माहिती आहे का तुला?
हा खरंच आहे, माझा नवरा पण मला रोज फोनवर सांगतो खात जा, पण काय एक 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 दिवस असं वाटतं आज जाईन उद्या जाईन.
जुने माणसं बी सांगतात.
आता मला एक सांगा, तीन दिवस झाले तुम्ही रोज सकाळी माझ्या इथे येऊन बसतात, मला हेच ज्ञान देता, असं झालं तसं झालं, तुम्हाला असं वाटत नाही का घेऊन यावं माझ्यासाठी थोडस?
अरे आणाय आणायचं मग डोक्यात येतं पण विसरून जातो इकडे यायच्या टायमात. पण तुला सांगतो श्याम्या, माझा आजा मला सांगायचा हातपाय जर मोडे ना तर तू मला ना
हा
अ तीन दिवस झाले मी एवढंच ऐकू राहिले, तुम्ही निघा बरं इथून, निघा इथून जा दोघं बी.
कच्चून मटण आणि ऍपल खावा लागत.
नाही पण तू काळजी घे. हा तू सांगते आहे की नाही?
हा ते आम्ही आमचं
होय
हा
बघू जावा.
बरं ठीक आहे, आपलं चांग चांगलंच
चल भाऊ हाकून देते तर चांगलं सांगतो तू लोकाला पटत नाही.
तरच असं.
चल
अहो पण रोज तुम्ही तेवढंच सांगू राहिले, मला घेऊन या ना एका दिवशी, निघा.
हाड मोडे ना तेवढंच खावा लागत नाही.
हा तिने हाकलून दिला आपल्याला, आपण काही घेऊनच जात नाही तिला कावा.
काय हा कुणाचा
एक मिनिट, फोन आलाय मला, इधर बरं हातात.
कुणाचा आहे
हा घरून ये, बोल ना.
अहो मी काय म्हणते, मला आहे ना ते पाया सुपलेच खाऊ वाटते माहिती का, पण ते चालू भाऊजींसमोर कसं काय सांगू मी तुम्हाला?
नाही नाही हा हा हा
एक काम करा, त्यांना पुढे जाऊ द्या आणि तुम्ही मागे या, त्यांना नका आणू सोबत.
बर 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 हा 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 हा.
काय रे?
अरे सुरेखाचा फोन आहे, ते घरी काहीतरी राहिलं विसरून, तेवढं मी घेऊन येतो.
हा आली काय सूर्य का तुही?
कुठे गेली ती? घरीच आहे ना, तुला माहित नाही का? बरं फुलाचा वास घे, चांगला आहे. हा
अरे चल ना येऊन पारावून काय होतंय?
अरे अर्जंट आहे, येतो ना मी पाराकडे.
चल
तू नाही, तू जाय पुढं, मी आलो.
चल ना मग आता चहा पिऊ देईन मला आजचे दिवस.
अरे हा मग तुला थोडं वेळ बोलतो मी, वेगळं काम आहे थोडंसं. तू ऐक ना, असं कमी डाऊन करतो तू हे पुढे, मी आलो पाच मिनिटात.
साधारण का चिकाट हे कवर चिकाट राहतो काय नाही, धुतल्यावानी साबणावानी करदार शिक पेस आल्यावानी मनाला हेला.
हा हा
चहा पाहिजे नाही मला एक. अरे
गेला बुवा.
काय ग सुगंधा, हाकलून दिलं आणि फोन करून पुन्हा बोलून घेतलं. अयो.
हो तुम्हाला एक सांगू का शामराव, मला आहे ना लय ते पाया सूप खावंसं वाटतंय, पण त्यांच्या समोर कसं म्हणू मी, सांगा बरं तुम्ही. आणि ते कसे करता तुम्हाला माहिती ना.
हा तेवढं आहे बा.
मग
बरं मी काय करतो मग, अं, घेऊन येतो आणि सुरेखाला आहे ना भारी बनवता येतं एकदम
मस्त बनवा आणि तिखट नका, मस्त त्याच्यामध्ये धनिया पावडर बिवडर टाकायला.
एकदम अद्रक लसूण धना पावडर हळद एकदम भारी बनवतो, घेऊन येतो मी.
चालेल हा
किती का आणू? एक चार पाच पायाचा आणू का?
हा चार पाच पायाचा आला.
चालतं मग मी घेऊन येतो. हा म्हणलं म्हणू नको मग.
चालेल चालेल हा. मी नाही म्हणत, तुम्ही नका म्हणू फक्त कोणाला.
हा मीच म्हणत नाही.
चालू भाऊजींसमोर मला बोलता नाही आलं, जावा पटकन घेऊन या, मला लय खावंसं वाटतंय.
हा नाही खाल्ल्याने बरं होईल लवकर. आणि काय करतो, अं, gavran अंड्याचा उकडा कुठे भेटतो का पाहतो.
हा ना.
रोज दोन अंडे खायचे gavran, लवकर बरं होईल.
चालेल चालेल हा लवकर या.
हा सांगतो मी. चल येऊ का? हा आईला सुगंधा खुश होईन बुवा एकदम आता.
बाई, बरं.
सुगंधा, अय सुगंधा, सुगंधा, आईला कुठे गेली कडे? अय सुगंधा, आईला पाठीमागे काय नो. अय सुगू, कुठे गेली तू? किती आवाज येतो तुला मी? हा
अहो मी तिकडे ते काम आवरत होते.
हे बघ, तुझ्यासाठी पाया सूप घेऊन आलोय आणि gavran अंडे आहेत ना त्याची चटणी बी आणली छान एकदम करून. सुरेखाला म्हणू नको बरं का, तिला मी खोटं सांगितलं, म्हणलं एका मित्राला लागत आहे.
नाही नाही, अहो पण तिला सांगून द्यायचं ना.
येडी का काय तू, तिला जर कळलं असतं तर ती कसं आहे, ती बाया माणसं तुला माहित नाही का, विनाकारण नको डोक्यात वेगळं खोळ असतं संशयाचं.
अहो पण ती माझी मैत्रीण काही नसती म्हटली.
असू दे, मैत्रिणी मैत्रिणीच्या जागेवर ठेव आणि माझा संसार माझ्या जागेवर, बरोबर आहे की नाही?
हा बरोबर बरोबर.
म्हणू नको. आणि पिऊन झालं का मला सांग कसं काय झालं बरं का. हा मी दुकानात थांबतो.
हा नक्की नक्की चालेल.
हा चल येऊ का? हा चल.
पारे, अय पारे, इथं कधी आवाज मारा, पहिल्या आवाज मध्ये कधीच वाहू देणार नाही. झोपलेलीच होती ना तू?
हम्म, काय झालं?
ये धर, तुझ्यासाठी ना हाटीलून मस्त पैकी सूप आणलंय, तुला लय आवडत ना? <laughs> आ पाया सूप.
पाया सूप? अयो, कुठं दिवस उगवला का मावळला?
ए मावळलं नाही, तुझ्यासाठी ना मी लय आवडीने आणलंय तिकून बनवून. त्या मॅनेजरला सांगितलं मस्त बनव म्हणलं सूप, नाद नको करू, माझ्या बायकोला तुझं सूप आवडलंच पाहिजे. <laughs>
अयो, नवरा असावा तर असा माझ्या मनाचा आज आणलं.
हा ना,
अयो, गरमच दिसतंय.
हा चल चल खा.
चला आपण दोघ जण खाऊ.
कोण नाही, तूच खा, मी खाऊन आलो चुकून मस्त पैकी.
आ म्हणजे माझ्यासाठी आणलं एकटीला.
हा.
अगं बाई माझा नवरा लईच कुणाचं आज लईच प्रेम होतं चाललंय. बरं चालतंय मी खाऊ.
म्हणजे काय आजच करतो काय प्रेम? येत मा काय करीत नव्हतं काय?
आव आव करता मला माहिती, पण असं सरप्राईज दिलं ना आज तुम्ही मला.
चल चल चल, ते गार होईन परत माझी यायची नाही तुला खायला.
हे डबा घेऊन यायची काय गरज होती? संध्याकाळी येणारच होतो ना मी. आवडलं ना सूप?
काय आवडलं ना? आहे का त्या डब्यामध्ये काही? रिकामा तो डब्बा.
ए का असं काय बोलती? म्हणजे माझ्या हाताने मी सूप भरून आणले आणि तुला दिले आणि तू म्हणते काय मोका रिकामा होता डबा?
मला एक सांगा, मी एवढी हलकट आहे का? तुम्ही हाताने भरून आला आणि मी तुम्हाला नाही म्हणाल? जरा बघा एकदा तो डबा रिकामाच आहे म्हणून.
असं कसं काय होईल?
म्हणे का मी खाल्लं, आम्हाला का कधी खायला भेटत नाही काय? रिकामा डबडे घेऊन आले.
ए हे डबा नाही त्यो, असा लांबुळका डबा होता.
अ तुमच्या पिशवीतला हाच डबा आहे आणि याच्यामध्ये तुम्ही मला आणून दिला.
काय मला येड लागलं काय? माझ्या हाताने डबा ठेवला मी पिशवीमध्ये आणि तू म्हणते हा डबा होता. हा डबा नाही माझा.
हे बघा शामराव, तुम्हाला जर द्यायचं नव्हतं ना तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं, बाई मी आणणार नाही, पण याशी मस्करी करायची नाही हा माझ्यासोबत. मला माझा नवरा किती वेळेस म्हणतो पैसे घेऊन घेऊन ये, तरी मी आणायला जात नाही, पण जायचं जीवावर येतं म्हणून. उगा तुम्ही घेऊन येता म्हणून तुम्हाला सांगितलं मी घेऊन या असं.
अगं सुगंधा, पण मी खरंच घेऊन आलो.
हो तुम्ही ना मला बोलायलाच नका लावू, तुम्ही सगळं मूड खराब केलाय. काय तो ऐक.
अगं डबा कोणाचा तो तर घेऊन जाय. आईला वैताग झाला करून ते करून. अरे पण डबा कुठं गेला?
शामराव, अयो हा तर शामभाऊजीचा डबा आहे. अरे देवा, हा ह्यांनी काल ना घाई गडबडीत आणलेलंच असन. आता ह्यांना द्यायला जावं लागल. काय तरी. ओ दिगू भाऊजी इकडे इकडे,
काय वाईट नाही,
कुठं चाललाय?
दुकानावर चाललो होतो.
शामभाऊजीच्या?
हा,
बरं झालं, एवढं त्यांना डबा द्या ना. जा चाललाय तुम्ही तर.
म्हणजे आता डबे व्हायचे का आम्ही?
अहो चाललाय म्हणून म्हणलं, मी त्यांच्याकडेच निघाले होते.
काय भानगड आहे पण डबा?
काय नाही हो, त्यांनी मला पाया सूप आणलं होतं, मग ते डबा बहुतेक त्यांच्या डब्यात आणला असन, मग द्यायचं विसरले. मग जाऊन मी कुठं देऊ, तुम्ही चालले तर तेवढं द्या ना.
बरं बरं चालतं.
हा आठवणीनं द्या त्यांना, म्हणावं की जालूच्या बायकोने डबा दिलाय म्हणून.
हा, बरं बरं चालतंय.
हा आठवणीनं द्या, नाही तर ते माझ्या नावाने खडे फोडतील.
हा देतो.
हा
ओ श्यामराव, हे जरा तुमचा डबा काय डबे व्हायला ठेवलाय बा आम्हाला. येते येते काय हो तुमचाच आहे.
महा डबा
हा
हा अक्कल आहे का तुला बरे?
काय
हा भामट्या, अरे खायचं तर मागून माग घ्यायचं ना माझ्याकडून. हा डबा कशाला बदलला रे? तुला काही अक्कल आहे का? ती सुगंध देऊन किती बडबड करून गेली मी. अरे बाळा, तिच्या हाताला लागलं म्हणून तिच्यासाठी मी सूप दिलं होतं आणि तू डखळेवणी खुशाल डबा बदली केलास. हा अरे केला तरी का कुठं नाही येतो हा?
अहो तोंडचा डबा, तोंडचं सूप, तोंडचा हात मोडला. मला काय माहिती, जालच बायको दिला ते डबा. ते म्हणे शामराव डबा नेऊन द्या दुकानात चालले तर.
जाल्याची बायकोने तुला डबा दिला?
हा
तू चल बरं माझ्या संग सुगंधाकडे पाहिला आता.
तर नसतं नाही आणि का बायकून देत नाही.
हे सांगायचं त्या सुगंधाला. चल चल लवकर. रुपावहिनी, रुपावहिनी बाहेर या.
ओ रुपा वहिनी, बाहेर आण लवकर.
अगो बाई, तिघ जण काय आलाय तुम्ही आता?
ह्यो डबा तुम्ही डिग्याला दिला,
हा,
तुमच्याकडे कसं काय आला ह्यो डबा?
कस काय आलं म्हणजे? माझ्या नवऱ्याने मला त्याच्यामध्ये पाया सूप आणला होता हॉटेल मधून.
आ? म्हणजे तुम्ही माझ्या ऐवजी त्या जालूला दिलं होतं का हे पाया सूप?
कसं देईन मी सुगंधा, मला सांग बरं त्याला मी
मग त्याच्या घरी डबा आला कस काय?
कस काय आला? ही तर म्हणते हटलो, तो कुठे झाल्या बाहेर ये लवकर.
ओ ते नाहीत घरात. आणि वरडाय काय झालंय? माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी आणला. जळता का काय तुम्ही?
भामटे लोक आहे भामटे, चोरून सूप घेतलं.
काय जातात काय? ए बाई, तुझ्यासाठी कुठून आणणार आहे ते सांग मला पहिले.
कुठून म्हणजे हॉटेलातून. का आमच्याकडे पैसे नाहीत का?
ए बाई, त्या बाईने बाबाने कधी हॉटेलमधून आणा, या बाबाला डबा आहे तो घरचा.
आणि काय हो माझ्या नवऱ्याला भामटा म्हणता? तुम्हीच भामटे आजचान.
भामटा आणि चोर येतो अनावरा.
हा.
हे सूप आहे ना हिच्या हाताला लागलं म्हणून मी माझ्या हाताने घरून करून आणलं आणि हिला दिलं. तो ह्या नवऱ्याने कुठंतरी काय केला कांड काय माहिती, आणि डबा तुमच्या घरी आला ह्यो.
थांबा, तुम्ही लय बोलू नका. चला माझ्या नवऱ्याकडे, माझ्या नवरा तिथं काम करतोय.
हा चल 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 तू या नवऱ्याकडं घाबरतो काय आम्ही?
भामटान पिमटान काय हो बोलायला?
हा ए, चल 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 ठीक आहे, तू पण चल.
हा चल बघू की. हा चला.
हा पाहिलं का इथं दात कोरीत बसलाय. अरे भामट्या खुशाल सूप चोरून प्यालास, लाज वाटते का तुला?
ए दात चोरू करू नको तो काय करू मग?
काय करू म्हणजे?
डखळेल नाही तो.
कोण?
ओ मला हे सांगा, तुम्ही सूप हॉटेलमधनं आणलेलं का नाही मला?
ए हा तुला काय, थांब तू दोन मिनिटं. मला एवढं खोटं बोलतो का काय? हा मस्त मला मागाव आणला, माझ्या बायकोचा फोन आला, माग चुरू चुरू पाय चाललाय. मी काय एवढा डाखळ होतो का तुझे मटण खायला?
अहो आजपर्यंत मी कधी खायला बसले मला पोटभर खाऊ दिला का?
वय
त्यात वाटेल राहत तुम्ही म्हणून केलं मी ते.
हा
अरे पण मी माझ्या पैशाने घेऊन आलो, करून आणलं, बिचारीला लागलं म्हणून, आणि खुशाल तू डल्ला मारला त्याच्यावरती, काही वाटत का तुला?
अय जाल्याला चोरून जर असं केलं ना मग जाल्या डल्लाच मारीत असतो भाऊ.
मला जाऊन आणलं पण तुम्ही.
हा
अरे तू डबा आणला ना, मला वाटलं तोच डबा लंपास केला म्हणून तुला आणलं. होय तू घरी चल.
पण मला एक सांगा, हा डबा तुमच्याकडे कस काय आला?
काय डोक्याला ताण.
कस काय आला म्हणजे श्याम्याने तुझ्या तिथं वाट्यावर मांडला का? मी आजीत हा डबक्याला.
हा तू घरात नव्हती, मी आवाज दिला आणि माग तुला पाहायला आलो, तवर डबा पोर्च मध्येच मांडलेला होता. त्या टायमाला ज्या दुश्मनाने डाव साधला,
ओला काय सूप होत
हा लय भारी लागलं,
अरे कसं लागलं तुला? मस्त खाल्लं ना?
असं वाटायला लागलं अजून खाव.
असं यांना असं ना खायला न मिळाल्या आणि करताय दोघ जण, म्हणून यांच्यापासून चोरूनच खावं लागतं दरवेळेस.
बघितलं ना मी तुझ्यासाठी किती प्रेमाने घेऊन आलो होतो.
अ चोरून खायचं.
चालले मी घरी.
अगं ऐक ना सुगू आहे, बघितलं का नाराज झाली तुमच्यामुळे.
आणि का?
अरे तुम्ही दोघं आहे ना खरंच नवरा बायको म्हणजे ना ह्या गावाला लागलेली कीड एक. अरे म्हणायचं मला, मी आणून दिला असतं तुला, चोरायची काय गरज होती रे? आता कशी बोलून गेली ती पाहिलं ना तू बडबड करून. तुम्ही कोण बंद झाले तुमची थोबाड आता होय रे? हा आता कोण बोला ना?
अरे ह्याच्या पैसे बोलण्यापेक्षा ह्याच्या बायको पैसे जाऊन आपण तोंड बोल खोलू.
ए, ए, ए म्हणजे
हा चला सुरेखा वहिनीकडे.
हा काय संबंध आहे म्हणजे हे आणलेलं सूप वहिनीकून बनवून कुठं श्याम पार्सल होतंय, हे आपण वहिनीला टिप देतो आता आम्ही.
ए ए तिचा काय संबंध आहे? ए ए असं ना करू तुम्ही माझा संसार कशाला मोडता रे? एक तर प्याला ते प्याला सूप आणि पुन्हा आता कळ लावायला चालले का?
मग आता पारीनी खाल्लंय, या जाल्याला भेटलेलं नाही सूप. आता अजून एक डबा मस्त पैकी बनवून आणू त्या बायकोकून.
ए भाऊ, मी आहे ना तुला एक नाही दोन डबे देतो, दोघं पोट भरून खा, पण काय सुरेखाकडे जाऊ नको. ए भाऊ, हात जोडतो तुम्हाला.
हा
आतापर्यंत लय टम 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 भामटान चोर लय काय काय सुचत होत, आता कशी लगेच नांगी जिरली.
हा, जा पटक्यास घेऊन ये वहिनीकून.
हा, जावा.
चल चल पारे, आणि घरी पोच करा. हा, घरी जर पोच नाही न केलं तर मग हा घरात गेल्यावर कळेल.
हा, आलोच आम्ही दारात सांगायला.
चल.
चला.
हा आईला बरी पिढा केली का आता डोक्याला.